शेतकरी मित्रांनो नमस्कार. गाव सायखेडा, जिल्हा यवतमाळ येथील आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी श्री संजय पाटील शिंदे यांनी परिसरातील व तालुक्यातील शेतकऱ्यांना स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या औषधांचा माहिती प्रचार व्हावा यासाठी सायखेडा येथील आपल्या शेतात एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन केले. परिसरातील व तालुक्यातील ज्येष्ठ प्रगतिशील शेतकऱ्यांनी या एकदिवसीय कार्यशाळेचा लाभ घेतला. स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या सर्व औषधांची निर्मिती, निविष्ठा तयार करण्याची प्रक्रिया व त्यांचा विविध वा पिकांवर वापर, उपयोग, आळवणी व फवारणीचे नियोजन समजावून घेतले व आपणही यांचा वापर करण्याचा निश्चय करून या कार्यशाळेचा समारोप झाला. धन्यवाद.